तालकटोरा स्टेडियम, नवी दिल्ली. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय, महाराष्ट्र शासन.
पारंपरिक ग्रंथदिंडीने 98व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचा नवी दिल्लीत प्रारंभ. दुपारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार संमेलनाचं उद्घाटन. तरुणाईच्या नेतृत्व विकासासाठी मार्गदर्शक ठरणाऱ्या पहिल्या सोल लीडरशिप संमेलनाचं आज नवी दिल्लीत पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. मुंबई विद्यापीठात आंबेडकर अध्यासन स्थापन करणार असल्याची केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार यांची घोषणा. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या इयत्ता 10वीच्या परीक्षेला सुरुवात. G20 देशांमध्ये सामंजस्यपूर्ण दृष्टिकोनासह परस्पर सहकार्य वाढवण्याची गरज परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांच्याकडून व्यक्त. अमेरिकेच्या FBI अर्थात फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनचे 9वे संचालक म्हणून भारतीय वंशाचे काश पटेल यांच्या नावावर शिक्कामोर्तब. पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात नॉर्वेचा आर्मन ठरला सर्वोत्कृष्ट चित्रपट, तर मराठी चित्रपट स्पर्धेत रावबा गजमल यांच्या सांगळा चित्रपटाला संत तुकाराम चित्रपट पुरस्कार. दोहा इथं झालेल्या 14व्या आशियाई स्नूकर स्पर्धेत भारताच्या पंकज अडवाणीनं कोरलं अजिंक्यपदावर नाव. आणि शुभमन गिलच्या शतकी खेळीमुळे ICC champion चषक क्रिकेट स्पर्धेत बांगलादेशवर 6 गडी राखून मात करत भारताची विजयी सलामी. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. नवी दिल्लीत आजपासून सुरू होणाऱ्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत दुपारी 4:30 वाजता विज्ञान भवन इथं होणार आहे. यावेळी पंतप्रधान उपस्थितांना संबोधितही करतील. उद्घाटनाच्या मुख्य सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर तसंच स्वागताध्यक्ष शरद पवार यांची प्रमुख उपस्थिती असेल. 71 वर्षांनी हे संमेलन देशाच्या राजधानीत होणार आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतरचं हे साहित्य संमेलन विशेष आहे. तालकटोरा स्टेडियममध्ये उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरीत संमेलन होणार आहे.
या संमेलनात 5000हून अधिक साहित्यप्रेमी सहभागी होण्याची अपेक्षा आहे, जे जागतिक स्तरावर मराठी संस्कृती आणि साहित्याचा उत्सव साजरा करतील. हे संमेलन मराठी साहित्याच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचा पुरावा आहे. दिल्लीत परतल्यानं हे अधिवेशन हे साहित्यप्रेमींच्या नवीन पिढीला प्रेरणा देण्यासाठी आणि देशभरात मराठी संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी सज्ज आहे. 23 फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या संमेलनात 1200 मान्यवर सहभागी होणार आहेत. संमेलनादरम्यान 50 पुस्तकांचं प्रकाशन होईल, तर पुस्तक प्रदर्शनात 100 स्टॉल्स लावले जाणार आहेत. दरम्यान राज्य शासनानं एक विशेष बाब म्हणून या संमेलनाला अतिरिक्त 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. साहित्य संमेलनांना शासनातर्फे दरवर्षी 2 कोटी रुपयांचा निधी दिला जातो. मात्र नवी दिल्लीत होणाऱ्या या साहित्य संमेलनात आणखी 2 कोटी म्हणजेच एकूण 4 कोटी रुपयांचा निधी राज्य शासनाकडून मंजूर करण्यात आला आहे. उद्घाटन समारंभ, साहित्यिक आणि साहित्य रसिकांचा वाढणारा प्रवास खर्च, निवास व्यवस्था या सगळ्याचा खर्च लक्षात घेऊन मुख्यमंत्र्यांनी हा निधी मंजूर केला आहे. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला आज सकाळी नवी दिल्लीत पारंपरिक ग्रंथदिंडीनं उत्साहात प्रारंभ झाला. अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापिका उषा तांबे यांच्या हस्ते ग्रंथदिंडीला सुरुवात झाली. नॅशनल बुक ट्रस्ट ऑफ इंडियाचे अध्यक्ष मिलिंद मराठे हेही यावेळी उपस्थित होते. लोकशाहीचं मंदिर ते साहित्याचं मंदिर म्हणजेच संसद भवन ते तालकटोरा स्टेडियम असा प्रवास ही दिंडी करत आहे. यात अनेक साहित्यिक, कवी, रसिक आणि लेखक सहभागी झाले आहेत.
वारसा कला साहित्य संस्कृतीचा जिच्यात दडलेला, पुन्हा माय मराठीचा गुण गौरव गगनी असा दुमदुमला.
नवी दिल्लीत भारत मंडपम इथं आज सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पहिल्या सोल लीडरशिप संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. सोल म्हणजेच स्कूल ऑफ अल्टिमेट लीडरशिप या नव्या नेतृत्व विकास संस्थेकडून हे संमेलन भरवण्यात येत आहे. भारत दौऱ्यावर आलेले भूतानचे पंतप्रधान दाशो शेरिंग तोबगे हे यावेळी प्रमुख अतिथी म्हणून मुख्य व्याख्यान देणार आहेत. या 2 दिवसीय संमेलनात राजकारण, क्रीडा, कला आणि माध्यमं, आध्यात्मिक जगत, सार्वजनिक धोरण निर्मिती, व्यापार आणि सामाजिक क्षेत्र अशा निरनिराळ्या क्षेत्रांमध्ये नेतृत्व करणाऱ्या व्यक्ती सहभागी होऊन त्यांचा अनुभव मांडणार आहेत. देशात सहयोगी आणि विचारशील नेतृत्वाचं वातावरण निर्माण करण्यासाठी हे संमेलन मोलाची कामगिरी बजावू शकेल. प्रस्थापित नेत्यांच्या यश आणि अपयशातूनही शिकण्याची संधी या संमेलनामुळे तरुणाईला मिळणार आहे. यामुळे तरुण पिढीच्या नेतृत्व विकासासाठी एक प्रमुख मंच म्हणून हे संमेलन महत्त्वाचं ठरणार आहे.
Collaborating and reflecting. Every detail of Seoul is intentional. Green roofs, shaded courtyards, and intelligent design create an environment that nurtures both.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये एकापाठोपाठ एक विजय मिळाल्यामुळे आत्मविश्वास वाढलेल्या रालोआच्या सर्व नेत्यांनी देशातल्या आगामी निवडणुकाही एकत्रित लढण्याचा निश्चय व्यक्त केला आहे. बिहार, पश्चिम बंगाल आणि आसामच्या विधानसभा निवडणुका पूर्ण ताकदीनं लढू असा विश्वास या बैठकीत व्यक्त करण्यात आल्याचं भाजपाचे सरचिटणीस विनोद तावडे यांनी सांगितलं. नवी दिल्लीत काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली रालोआ शासित राज्यांच्या मुख्यमंत्र्यांचं स्नेहभोजन तसंच बैठक झाली. या बैठकीला गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि भाजपा अध्यक्ष JP Nadda यांच्यासह रालोआ शासित राज्यांचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री उपस्थित होते. आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये एकत्रित काम करण्याचा निश्चय सर्व नेत्यांनी यावेळी व्यक्त केला. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यावेळी या बैठकीत सहभागी झाले नाहीत. या बैठकीत केंद्र शासनाच्या कल्याणकारी योजना विविध राज्यात प्रभावीपणे राबवण्याबद्दल पंतप्रधानांनी मार्गदर्शन केलं, अशी माहिती भाजपचे राष्ट्रीय सचिव विनोद तावडे यांनी दिली आहे. विकसित देशासाठी पंतप्रधानांच्या दूरदृष्टीनुसार सर्व राज्यात काम केलं जात आहे, असं तावडे यांनी सांगितलं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
माय मराठी धन्य मराठी मम श्वास मम ध्यास. गाथेत नाहली ती संतास भावली जी, मातीत रुजली ती हृदयात कोरली जी. साहित्य संपदेने ओसंडती पुराणे जी, द्विसहस्त्री वैभवाने विहरते विश्वात जी. ब्राह्मी असो की मोडी वा देवनागरी ती, शब्दात रंगते जी अभिजात ही मराठी.
नवी दिल्ली येथे 21, 22 आणि 23 फेब्रुवारी दरम्यान होत असलेल्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात अभिजात मराठीचा अभिमान व्यक्त करण्यासाठी आवर्जून सहभागी व्हा. स्थळ: छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरी, तालकटोरा स्टेडियम, नवी दिल्ली. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय, महाराष्ट्र शासन.
भारतातल्या निवडणुका प्रभावित करून देशाचं स्थैर्य आणि प्रगती रोखण्यासाठी काही आंतरराष्ट्रीय शक्ती सक्रिय आहेत. या शक्तींकडून आर्थिक मदत घेऊन भारताला अस्थिर करणारे कोण आहेत हे समोर यायला हवं, असं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. पुण्यातल्या कार्यक्रमानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतातल्या निवडणुकांसाठी दिल्या जाणाऱ्या निधीबद्दल केलेल्या वक्तव्यावर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. भारत आणि चीन व्यापारात 2004 पासून कायम चीनचा वरचष्मा राहिला. संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या काळात सरकार आणि चीन यांच्यात नेमका कुठला करार झाला ज्यामुळे भारताच्या व्यापारात 45% घट झाली, याचं उत्तर राहुल गांधी यांनी द्यावं अशी टीका त्यांनी केली. सागरी विकासात शाश्वतता राखण्यात भारतानं घेतलेला पुढाकार कायम राहण्यासाठी सागर किनारा जहाजबांधणी विधेयक 2025 आणि व्यापारी जहाजबांधणी विधेयक महत्त्वाची भूमिका बजावतील असं जहाजबांधणी बंदरं आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी म्हटलं आहे. मुंबईत हरित जहाजबांधणी परिषदेत ते काल बोलत होते. गेल्या अनेक वर्षांपासून सागरी व्यापार अनेक देशांच्या अर्थव्यवस्थेचा कणा राहिला आहे, मात्र आता त्याला शाश्वततेची जोड द्यायला हवी असं ते म्हणाले. या दृष्टीनं स्वच्छ ऊर्जा, जैव इंधन, LNG अशा शुद्ध इंधनांकडे भारत प्रवास करत आहे असं त्यांनी सांगितलं. आज आमची जहाजं हरित ऊर्जेवर चालत असून त्यासाठी हरित मार्ग आणि बंदरं आवश्यक आहेत असंही सोनोवाल म्हणाले. मुंबईत NCPA इथं केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत धन्वंतरी पुरस्कार वितरण सोहळा आणि देश का प्रकृती परीक्षण मोहिमेच्या पहिल्या टप्प्याचा समारोप काल झाला. सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. आयुर्वेद आणि योगाभ्यास यांचा प्रचार आणि प्रसार सर्वत्र होण्यासाठी सर्वांचा सहभाग महत्त्वाचा आहे असं प्रतापराव जाधव यावेळी म्हणाले. आयुर्वेद आणि योगाचा जागतिक पातळीवर प्रचार प्रसार करण्यासोबतच देशात देश का प्रकृती परीक्षण अभियान राबवण्यात आलं. त्याच पद्धतीनं राज्याच्या अर्थसंकल्पात देखील आयुष किंवा आयुर्वेदासाठी तरतूद करण्यावर भर देण्यात येईल असं आरोग्यमंत्री आंबेडकर यांनी सांगितलं. वैद्य मायाराम उनियाल, वैद्य ताराचंद शर्मा आणि वैद्य समीर गोविंद जमदग्नी यांना 5 लाखांचा धनादेश आणि स्मृतिचिन्ह तसंच कलश आणि सन्मानपत्र देऊन धन्वंतरी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं योगदान आणि त्यांचा देशाविषयीचा दृष्टिकोन याविषयीच्या संशोधनाला प्रोत्साहन देण्यासाठी इतर विद्यापीठांच्या धर्तीवर मुंबई विद्यापीठात आंबेडकर अध्यासन स्थापन करणार असल्याची घोषणा केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार यांनी केली. भारतीय राज्यघटनेचा अमृत महोत्सव साजरा करण्यासाठी मुंबई विद्यापीठाच्या संकुलात संविधान अमृत महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर वीरेंद्र कुमार यांनी या कार्यक्रमात मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांना पाठबळ देण्यासाठी विद्यापीठात 2 नवीन वसतिगृह उभारणार असल्याचं त्यांनी सांगितलं. याशिवाय उपेक्षित समुदायातील जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांना मदत करण्यासाठी मुंबई विद्यापीठात एका समर्पित अशा प्रशिक्षण केंद्राची स्थापना करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या इयत्ता 10वीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली. कोणताही तणाव न घेता आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून परीक्षा देण्याचं आवाहन करून शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. 5130 केंद्रांवर परीक्षा होत असून राज्यभरातून सुमारे 16,11,610 विद्यार्थी परीक्षेला बसले आहेत. अहिल्यानगरमध्ये शिक्षकांनी विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन शुभेच्छा दिल्या. कॉपीमुक्त परीक्षा होण्यासाठी शासन आणि परीक्षा मंडळाच्या निर्देशानुसार जिल्ह्यात परीक्षा केंद्रांवर CCTV बसवण्यात आले आहेत, तर जिल्हाधिकारी कार्यालयातून परीक्षा केंद्राची वेबकास्टिंग करण्यात येत आहे. 17 मार्चपर्यंत 10वीची परीक्षा सुरू राहील.
यांनी नुकताच परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमातून आमच्याशी संवाद साधला आहे. आम्हाला आवश्यक ते मार्गदर्शन केले आहे, त्यामुळे आमचा आत्मविश्वास वाढलेला आहे. मी परीक्षेला कुठल्याही गैरप्रकार वापरणार नाही, कुठली कॉपी वापरणार नाही आणि सर्वांना आवाहन करते की आपणही कुठली कॉपी वापरू नये.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
वारसा कला साहित्य संस्कृतीचा जिच्यात दडलेला, पुन्हा माय मराठीचा गुण गौरव गगनी असा दुमदुमला.
अशी मधुर गोड विश्वात थोर तिचे रंग रूप देखणे. अटके पार झेंडा रोविला अभिजात मराठीने, अटके पार झेंडा रोविला अभिजात मराठीने, अटके पार झेंडा रोविला अभिजात मराठीने, अटके पार झेंडा रोविला अभिजात
दिनांक 21, 22, 23 फेब्रुवारी दरम्यान 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात सहभागी व्हा. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरी, तालकटोरा स्टेडियम, नवी दिल्ली. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय, महाराष्ट्र शासन.
G20 देशांमध्ये सामंजस्यपूर्ण दृष्टिकोनासह परस्पर सहकार्य वाढवण्याची गरज परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी व्यक्त केली आहे. दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं G20 देशांच्या परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांच्या बैठकीत ते काल बोलत होते. कृत्रिम बुद्धिमत्ता, विद्युतचलित वाहनं, अंतराळ, ड्रोन, हरित हायड्रोजन या क्षेत्रांमध्ये विविध क्षेत्रांच्या प्रगतीत भौगोलिक आणि राजकीय कारणांनीच मोठी तफावत पडत असल्याचं ते म्हणाले. पुरवठा साखळ्यांची क्षमता मर्यादित राहण्याबद्दल तसंच व्यापार आणि वित्ताचा उपयोग एक शस्त्र म्हणून होत असल्याबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली. जागतिक भूराजकीय स्थितीचा सध्या अवघड काळ सुरू असल्याचं एक निरीक्षणही त्यांनी नोंदवलं. डेटा प्रवाहाच्या पारदर्शकतेबद्दलही त्यांनी चिंता व्यक्त केली. गाझा युद्धबंदीचं आणि ओलिसांच्या सुटकांचं भारत स्वागत करत असल्याचा पुनरुच्चार करत पश्चिम आशियातील शांतता साऱ्या जगासाठी महत्त्वाची आहे असं ते म्हणाले. जगातल्या बलाढ्य देशांच्या श्रेणीत स्थान मिळवण्यासाठी भारतानं नवोन्मेषाचा अत्यंत प्रभावी उपयोग करून घेतला असून श्रीलंकेनं या मार्गाचं अनुसरण केलं पाहिजे असं मत श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्ष अनुरा कुमार दिसनायके यांनी व्यक्त केलं आहे. ऑब्झर्व्हर रिसर्च फाउंडेशनने कोलंबोमध्ये आयोजित केलेल्या एका परिषदेत ते काल बोलत होते. भारतीय उच्चायुक्त कार्यालयाचाही या परिषदेच्या आयोजनात सहभाग आहे. द्वीपराष्ट्रांनी, विशेषतः श्रीलंकेनं तंत्रज्ञानात आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या क्षेत्रात अभिनव संकल्पना आणि नवोन्मेषाला वाव द्यावा असं आवाहन भारताचे G20 Sherpa Amitabh Kant यांनी यावेळी केलं. द्वीपराष्ट्रांनी पाश्चिमात्य राष्ट्रांचं अनुकरण न करता स्वतःची वैशिष्ट्यपूर्ण ओळख जपली पाहिजे असंही कांत म्हणाले. भारतानं श्रीलंकेत डिजिटल संपर्क व्यवस्थेचे अनेक प्रकल्प हाती घेतले आहेत. गेल्या वर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिथं UPI प्रणालीचाही प्रारंभ केला आहे. अमेरिकेच्या FBI अर्थात फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनचे 9वे संचालक म्हणून भारतीय वंशाचे काश पटेल यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला आहे. ते पुढच्या 10 वर्षांसाठी या पदावर कार्यरत असतील. सिनेटनं 51 विरुद्ध 47 मतांनी काश पटेल यांच्या नियुक्तीला काल मंजुरी दिली. FBI ही अमेरिकी संघराज्याची प्रमुख कायदा अंमलबजावणी संस्था आहे. अमेरिकी न्यायव्यवस्थेत राजकारण करण्याची वृत्ती संपुष्टात आणण्यासाठी तसंच जनतेचा FBIवरचा विश्वास पुन्हा संपादित करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही काश पटेल यांनी दिली आहे.
जगात अनेक ठिकाणी सुरू असलेल्या विविध संघर्षांचा परिणाम भारतासह अनेक देशांवर होतो आहे. अशावेळी 2047पर्यंत विकसित देशाचं उद्दिष्ट गाठण्यासाठी भारताला आपला स्वतंत्र मार्ग शोधावा लागेल, असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. पुण्यात कालपासून सुरू झालेल्या 9व्या आशिया आर्थिक संवाद कार्यक्रमात ते बोलत होते. केंद्र सरकारच्या विविध उपाययोजनांमुळे युद्धग्रस्त जगात आज भारत प्रगती करत असून जगासाठी एक आश्वासक गुंतवणूक केंद्र भारत ठरलं आहे, असं ते पुढे म्हणाले. आशिया आर्थिक संवाद हा परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचा वार्षिक उपक्रम असून भूअर्थशास्त्राबाबत विविध मुद्द्यांवर यात विचारविनिमय होणार आहे. परराष्ट्र मंत्रालयाबरोबरच पुणे आंतरराष्ट्रीय केंद्राच्या सहयोगानं हा कार्यक्रम होतो आहे. वेव्स या भारताच्या आगामी जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन विषयक शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर सौदी अरेबियासोबत भारताची द्विपक्षीय माध्यम भागीदारी अधिक दृढ करण्यासाठी माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या उच्चस्तरीय शिष्टमंडळानं नुकताच सौदी अरेबियाचा यशस्वी दौरा केला. माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू आणि प्रसार भारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांच्या नेतृत्वाखाली गेलेल्या या शिष्टमंडळानं रियाद इथं फ्युचर ऑफ इंडिया या प्रदर्शनाला भेट दिली. या प्रदर्शनात अनेक परदेशी माध्यम संस्थांनी मांडलेल्या बूथ्सना त्यांनी भेट दिली आणि संभाव्य आंतरराष्ट्रीय भागीदारीच्या शक्यतांचा अदमास घेतला. माध्यम भागीदारीशी संबंधित मंत्री आणि अधिकाऱ्यांच्या भेटी घेऊन जाजू यांनी त्यांच्याशी संवाद साधला. डिजिटल विपणनाच्या अत्याधुनिक तंत्राविषयीच्या गटचर्चेत त्यांनी भाग घेतला. माध्यमांशी संबंधित पायाभूत सुविधा, विकास आणि तांत्रिक सहयोग याबाबत सौदी अरेबियाच्या गुंतवणूक मंत्रालयाशीही राजदूत डॉक्टर सुहेल खान यांच्या उपस्थितीत ठोस चर्चा झाली. या दौऱ्यात सौदी अरेबियाकडून मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद हा भारत सौदी संबंधांमधला मैलाचा दगड ठरेल, अशी प्रतिक्रिया जाजू यांनी दिली आहे. जगातलं सर्वात मोठं सांस्कृतिक आणि धार्मिक संमेलन म्हणून नावलौकिक मिळवलेल्या महाकुंभ मेळ्यात श्रद्धापूर्वक सहभागी झालेल्या भाविकांची संख्या आता 58 कोटींच्या पलीकडे पोहोचली आहे. श्रद्धा आणि आध्यात्मिकता यांचा अद्भुत संगम असलेल्या या मेळ्यात आज उत्तर प्रदेशच्या विविध तुरुंगांमधल्या कैद्यांना पवित्र त्रिवेणी स्नानाची संधी देण्यात येणार आहे. या मेळ्याच्या माध्यमातून भारतानं अद्वितीय व्यवस्थापन आणि नियोजन क्षमतेचा वस्तुपाठ घालून दिला आहे. महाकुंभ मेळ्याच्या शेवटच्या आठवड्यात प्रवासी वाहतुकीत झालेली वाढ नियंत्रित करण्यासाठी सज्ज आहे. प्रवाशांच्या गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि गर्दी टाळण्यासाठी रेल्वेनं रेल्वे स्थानकाच्या बाहेर अतिरिक्त विशेष व्यवस्था तयार केली आहे. दूरदर्शन केंद्र मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागाकडून महाराष्ट्रातील सर्व 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर अथवा कॅमेरामन यांचं पॅनल तयार करण्यासाठी पात्र आणि अनुभवी व्यक्तींकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. घेऊया अधिक माहिती.
प्रादेशिक वृत्त विभाग, दूरदर्शन केंद्र मुंबईकडून महाराष्ट्रातील सर्व 36 जिल्ह्यांकरिता स्ट्रिंगर कॅमेरामॅनचं पॅनल तयार करण्यासाठी दृश्य वार्तांकन करण्याचा अनुभव असणाऱ्या व्यक्ती, मालक, भागीदारी कंपन्या, व्यावसायिक संस्था आणि संघटनांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. सिनेमॅटोग्राफी, व्हिडिओग्राफी, वृत्तसंकलन, प्रसारण, पत्रकारितेतील अनुभव असणारे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. सध्या पॅनलवर असलेल्या स्ट्रिंगर्सनाही नव्यानं अर्ज सादर करावे लागतील आणि त्यांनाही नवीन पॅनलसाठी निवड प्रक्रियेतूनच जावं लागेल. मार्गदर्शक तत्व आणि अटी याबाबतची सविस्तर माहिती आणि अर्ज www.prasarbharati.gov.in/information/vacancies या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अर्जासोबत प्रसार भारती, दूरदर्शन मुंबई या नावे 1180 रुपयाचा ना परतावा धनाकर्ष म्हणजेच DD जोडावा. ज्या जिल्ह्यांसाठी पॅनलमध्ये समावेश हवा आहे त्या जिल्ह्याचा अर्जावर उल्लेख करावा. धनाकर्षासह अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग, दूरदर्शन केंद्र मुंबई इथं स्ट्रिंगर्सचं पॅनल, जिल्ह्याचं नाव असा उल्लेख करून बंद लिफाफ्यात दिनांक 8 मार्च 2025 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत किंवा त्याआधी पोहोचतील असे पाठवावेत.
23व्या पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात जागतिक चित्रपट स्पर्धेमध्ये हाल्फदान उल्मन तोंडेल यांनी दिग्दर्शित केलेल्या नॉर्वेच्या आर्मन या चित्रपटाला राज्य सरकारचं प्रभात उत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपटाचं पारितोषिक मिळालं आहे. तर संत तुकाराम उत्कृष्ट आंतरराष्ट्रीय मराठी चित्रपटाचं पारितोषिक सांगळा या रावबा गजमल यांनी दिग्दर्शित केलेल्या चित्रपटाला मिळालं आहे. या महोत्सवाची काल सांगता झाली. यावेळी विविध पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. या चित्रपट महोत्सवाच्या कार्यालयासाठी जागा देणार असल्याची घोषणा पुणे महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी केली. राज कपूर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त शोमॅन राज कपूर ही यावर्षीच्या महोत्सवाची थीम होती. या महोत्सवात यावर्षी 81 देशांमधून आलेल्या चित्रपटांपैकी 150 चित्रपट दाखवण्यात आले. 3 चित्रपटांचे वर्ल्ड प्रीमियर, 20 चित्रपटांचे भारतीय प्रीमियर झाले. अनेक कार्यशाळाही झाल्या, अशी माहिती महोत्सवाचे संचालक जब्बार पटेल यांनी दिली. मिशन ऑलिम्पिक 2036साठी चंद्रपूर आणि विदर्भातून सर्वाधिक खेळाडू जावेत अशी आशा केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी व्यक्त केली. गडचिरोलीच्या गोंडवाना विद्यापीठाच्या पुढाकारानं चंद्रपूर आणि बल्लारपूर या दोन शहरांमध्ये आयोजित 26व्या आंतरविद्यापीठ क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटनप्रसंगी त्या बोलत होत्या. चंद्रपूर हे आगामी काळात क्रीडा आणि क्रीडा तंत्रज्ञानाचं सर्वोत्तम केंद्र ठरावं यासाठी आपल्या मंत्रालयाच्या आणि केंद्र सरकारच्या वतीनं बळ देऊ असं आश्वासनही खडसे यांनी दिलं. या कार्यक्रमाला माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार, विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे उपस्थित होते. या स्पर्धेत राज्यभरातून 3500 खेळाडू 8 विविध क्रीडा प्रकारात सहभागी होत आहेत.
भारतीय स्नूकर खेळाडू पंकज अडवाणीनं 14व्या आशियाई स्नूकर स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं. दोहा इथं झालेल्या या स्पर्धेत पंकजनं इराणच्या प्रतिस्पर्ध्याचा पराभव करत अजिंक्यपदावर आपलं नाव कोरलं. पंकजनं आतापर्यंत 5 आशियाई स्नूकर अजिंक्यपदासह 9 आशियाई बिलियर्ड स्पर्धांचं अजिंक्यपद पटकावलं आहे. ICC champions चषक क्रिकेट स्पर्धेत शुभमन गिलच्या संयमी शतकी खेळीच्या जोरावर भारतानं बांगलादेशवर 6 गडी राखत विजयी सलामी दिली. दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर काल झालेल्या या सामन्यात बांगलादेशनं भारतासमोर विजयासाठी 229 धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. भारतानं हे आव्हान 4 गड्यांच्या मोबदल्यात 46व्या षटकातच पूर्ण करत विजय मिळवला. भारताच्या सलामीच्या जोडीनं पहिल्या गड्यासाठी 69 धावांची चांगली सुरुवात करून दिली. रोहित शर्मा 41 धावा करून बाद झाला. त्यानंतर आलेला विराट कोहली 22 आणि श्रेयस अय्यरही 15 धावा करून बाद झाले. मात्र सलामीच्या जोडीपैकी एक असलेल्या शुभमन गिलनं एक बाजू लावून धरली. त्याला KL राहुलच्या नाबाद 41 धावांची मोलाची साथ लाभली. भारताकडून मोहम्मद शमीनं सर्वाधिक 5 तर त्यापाठोपाठ हर्षित राणानं 3 आणि अक्षर पटेलनं 2 गडी बाद केले. कालच्या सामन्यात 5 खेळाडू बाद करत एकदिवसीय सामन्यात सर्वाधिक जलद 200 गडी टिपणारा मोहम्मद शमी पहिला भारतीय गोलंदाज ठरला आहे. स्पर्धेत आज कराची इथं अफगाणिस्तान आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात सामना होणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पारंपरिक ग्रंथदिंडीने 98व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचा नवी दिल्लीत प्रारंभ. दुपारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार संमेलनाचं उद्घाटन. तरुणाईच्या नेतृत्व विकासासाठी मार्गदर्शक ठरणाऱ्या पहिल्या सोल लीडरशिप संमेलनाचं आज नवी दिल्लीत पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. भूतानच्या पंतप्रधानांनी केलं प्रमुख भाषण. मुंबई विद्यापीठात आंबेडकर अध्यासन स्थापन करणार असल्याची केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार यांची घोषणा. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या इयत्ता 10वीच्या परीक्षेला सुरुवात. G20 देशांमध्ये सामंजस्यपूर्ण दृष्टिकोनासह परस्पर सहकार्य वाढवण्याची गरज परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांच्याकडून व्यक्त. अमेरिकेच्या FBI अर्थात फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनचे 9वे संचालक म्हणून भारतीय वंशाचे काश पटेल यांच्या नावावर शिक्कामोर्तब.
पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात नॉर्वेचा आर्मन ठरला सर्वोत्कृष्ट चित्रपट, तर मराठी चित्रपट स्पर्धेत रावबा गजमल यांच्या सांगळा चित्रपटाला संत तुकाराम चित्रपट पुरस्कार. दोहा इथं झालेल्या 14व्या आशियाई स्नूकर स्पर्धेत भारताच्या पंकज अडवाणीनं कोरलं अजिंक्यपदावर नाव. आणि शुभमन गिलच्या शतकी खेळीमुळे ICC champions चषक क्रिकेट स्पर्धेत बांगलादेशवर 6 गडी राखून मात करत भारताची विजयी सलामी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.